नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सातवी विषय भूगोल प्रकरण सहावे नैसर्गिक प्रदेश. आज आपल्याला नैसर्गिक प्रदेश या प्रकरणाचा अभ्यास, प्रकरणामध्ये दिलेले उपप्रश्न म्हणजेच सांगा पाहू, जरा विचार करा, नकाशाशी मैत्री यावर आधारित दिलेल्या प्रश्नांचा अभ्यास, तसेच स्वाध्याय, उपक्रम, प्रकल्प, गृहपाठ हे सर्व समजून घ्यायचं आहे आणि नैसर्गिक प्रदेश हे प्रकरण काळजीपूर्वक समजून घ्यायचं आहे. चला तर मग सुरुवात करूया. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक तीस वर सांगा पाहू यावर आधारित प्रश्न विचारला आहे. चित्राजवळील चौकटीत सोबतच्या सूचीनुसार खुणा करा. सूची आहेत, मी वापरतो किंवा अनुभवतो त्यासमोर टिकमार्क करायची आहे. मी पाहिले आहे त्यासमोर स्टारचं चित्र द्यायचं आहे किंवा चिन्ह द्यायचं आहे. आणि मला माहीत नाही, आता आपल्याला त्या चित्रामधील एखादी गोष्ट माहीत नसल्यास त्यासमोर क्रॉस करायचं आहे. तर पहिले निवारा, सगळे निवाऱ्याचे चित्र बघायचे आहे. त्यापैकी तुम्ही कोणता अनुभवता किंवा वापरता, त्यापैकी तुम्ही कोणते पाहिले आहेत किंवा कोणते तुम्हाला माहीत नाहीत ते पाहायचे आहे चित्रामध्ये आणि त्यासमोर टिकमार्क करायची आहे, स्टार द्यायची आहे किंवा क्रॉस करायचं आहे. तसंच वस्त्रे, तुम्ही कोणत्या प्रकारची वस्त्रे वापरता किंवा कोणाला कोणती वस्त्रे घालताना तुम्ही बघितलं किंवा त्यापैकी तुम्ही कोणती वस्त्रे पाहिलीच नाही, तुम्हाला माहीत नाही या प्रकारची वस्त्रे असतात, त्यासमोर क्रॉस करायचं आहे. त्याचप्रमाणे वनस्पती व प्राणी यांची चित्रे दिली आहे. कोणती वनस्पती कोणते प्राणी बघितले आहेत त्यासमोर टिकमार्क करायची आहे. आणि अन्न, कोणतं अन्न खाल्लेलं आहे किंवा कोणतं फक्त बघितलंच आहे आणि यापैकी कोणता अन्नाचा प्रकार तुम्हाला माहीतच नाही ते त्या चित्रामध्ये बघायचं आहे आणि तशा प्रकारचे त्या ठिकाणी सूची द्यायची आहेत. आता तुम्ही केलेल्या निवडीच्या व खालील प्रश्नांच्या आधारे वर्गात चर्चा करा. पहिला प्रश्न आहे, चित्रात दाखवलेली सर्व घरे आपल्या परिसरात का आढळत नाहीत? उत्तर, कारण पृथ्वीवर वेगवेगळ्या भागात भूस्वरूपे, हवामान, मृदा यांच्यात भिन्नता आढळते. ही भिन्नता प्रामुख्याने त्या त्या भागात उपलब्ध सूर्यप्रकाश आणि प्राणी यांच्यावर अवलंबून असते. म्हणून चित्रात दाखवलेली सर्व घरे आपल्या परिसरात आढळत नाहीत. दुसरं, अशा प्रकारची घरे असलेले प्रदेश कोणते? उत्तर, टुंड्रा प्रदेश बर्फाच्छादित असल्यामुळे तेथे कातड्याचे तंबू व इग्लू घरे आढळतात. गवताळ प्रदेशातील लोक मातीच्या भिंती व गवताचे छप्पर असलेली साधी घरे बांधतात. तसेच काही भागात लोक ठेंगण्या व गोलाकार झोपड्यात राहतात. याला कॉल असे म्हणतात. विषुववृत्तीय प्रदेशातील लोक ज्या भागात वर्षभर पाऊस बसतो, दलदलीचा भाग आहे, अशा ठिकाणी घरे झाडावर बांधतात. बर्फाच्या घरात राहणे तुम्हाला आवडेल का? मग ही घरे आपण का बांधत नाही? उत्तर.
हो, बर्फाच्या घरात राहणे आम्हाला आवडेल. पण आपण जर येथे बर्फाचे घर बांधले तर ती वितळून जातील.
त्यानंतरचा प्रश्न आहे, लोकांच्या पोशाखात कशामुळे फरक पडला असावा? उत्तर, लोकांच्या पोशाखात तेथील हवामानाचा फरक पडला असावा. त्यानंतरचा प्रश्न आहे, अन्न म्हणून खबूस, किडे, मुंग्या यांचाही वापर कोठे होत असेल? उत्तर, अन्न म्हणून खबूस, किडे, मुंग्या यांचा वापर आदिवासी समाज, भटकी जमात या ठिकाणी होतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, आपल्याकडील प्राणीसंग्रहालयामध्ये ध्रुवीय अस्वल पेंग्विन हे प्राणी ठेवता येतील का? उत्तर, नाही, कारण ध्रुवीय अस्वल पेंग्विन हे प्राणी बर्फाच्छादित प्रदेशात आढळतात, त्यांना आपल्याकडील हवामान मानवणार नाही. आणि त्यानंतरचा प्रश्न आहे, चित्रात दाखवलेल्या सर्व वनस्पती आपल्या परिसरात आढळतात का? नसल्यास त्या कोठे आढळत असाव्यात? उत्तर, चित्रात दाखवलेल्या सर्व वनस्पतीपैकी काही वनस्पती आपल्या परिसरात आढळतात. चित्रातील काही वनस्पती वाळवंटी प्रदेशातील आहेत, काही हिमाच्छादित प्रदेशातील सूचीपर्णी वृक्ष आहेत, काही वनस्पती वर्षावनातील म्हणजे विषुववृत्तीय प्रदेशातील आहेत. अशा प्रकारे आपण सांगा पाहू यावर आधारित जे प्रश्न दिले आहे त्या प्रश्नांचा या ठिकाणी अभ्यास केला आहे. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक पस्तीसवर नकाशाशी मैत्री यावर आधारित प्रश्न आहे. आकृती सहा पॉईंट एकचा वापर करून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. पहिला प्रश्न आहे, भारतात कोणकोणते नैसर्गिक प्रदेश आढळतात? या ठिकाणी सूची दिली आहे. सूचीचे व्यवस्थित निरीक्षण करायचे आहे, नकाशाचे वाचन करायचे आहे आणि विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे आपण व्यवस्थित लिहायची आहे. तर उत्तर, भारतात मोसमी प्रदेश, पर्वतीय प्रदेश व उष्ण वाळवंटी प्रदेश आढळतात.
दुसरा प्रश्न आहे, उष्ण वाळवंटी प्रदेशाचा जास्त भूभाग कोणत्या खंडात येतो? उत्तर, उष्ण वाळवंटी प्रदेशाचा जास्त भूभाग आफ्रिका खंडात येतो. तिसरा प्रश्न आहे, नैसर्गिक प्रदेशात सर्वात जास्त विविधता कोणत्या खंडात आहे? उत्तर, नैसर्गिक प्रदेशात सर्वात जास्त विविधता आशिया खंडात आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, उत्तर गोलार्धाच्या तुलनेत दक्षिण गोलार्धात नैसर्गिक प्रदेश कमी असल्याचे कारण कोणते असेल? उत्तर, उत्तर गोलार्धात भूभाग जास्त व महासागराचे प्रमाण कमी आहे, तर दक्षिण गोलार्धात भूभाग कमी व महासागराचे प्रमाण जास्त, म्हणून दक्षिण गोलार्धात नैसर्गिक प्रदेश कमी आहे. त्यानंतरचा पाचवा प्रश्न आहे, जगाच्या संदर्भात कोणत्या नैसर्गिक प्रदेशाचे क्षेत्र जास्त आहे? उत्तर, जगाच्या संदर्भात तैगा या नैसर्गिक प्रदेशाचे क्षेत्र जास्त आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, अंटार्क्टिका खंडासारखी परिस्थिती आणखी कुठे आढळते? उत्तर, अंटार्क्टिका खंडासारखी परिस्थिती आर्क्टिक प्रदेशात आढळते. आणि त्यानंतरचा प्रश्न आहे, मूळ रेखावृत्त ज्या भूभागावरून जाते त्या भूभागात कोणकोणते नैसर्गिक प्रदेश आढळतात? उत्तर, मूळ रेखावृत्त ज्या भूभागावरून जाते त्या भूभागात उष्ण वाळवंटी प्रदेश, उष्णपट्ट्यातील गवताळ प्रदेश, सॅव्हाना, विषुववृत्तीय प्रदेश, पर्वतीय प्रदेश, तैगा प्रदेश, टुंड्रा प्रदेश, पश्चिम युरोपीय हवामान प्रदेश, भूमध्य प्रदेश, समशीतोष्ण गवताळ प्रदेश, सदाहरित प्रदेश इत्यादी नैसर्गिक प्रदेश आढळतात. अशा प्रकारे नकाशाशी मैत्री यामध्ये नकाशावर आधारित प्रश्नांची उत्तरे आपण लिहिली आहेत. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक छत्तीसवर खालील प्रश्नांची उत्तरे द्या. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, अल्पकालीन वनस्पती जीवन असलेला प्रदेश कोणता? उत्तर, टुंड्रा प्रदेश हा अल्पकालीन वनस्पती जीवन असलेला प्रदेश आहे. दुसरा प्रश्न आहे, क्रॉल असणारा नैसर्गिक प्रदेश कोणता? उत्तर, गवताळ प्रदेश सुदान हा क्रॉल असणारा नैसर्गिक प्रदेश आहे. त्यानंतरचा आहे, हिवाळी पावसाचा प्रदेश कोणता? उत्तर, भूमध्य सागरी प्रदेश हा हिवाळी पावसाचा प्रदेश आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, गोरिला, चिंपांझी कोणत्या नैसर्गिक प्रदेशात आढळतात? उत्तर, गोरिला, चिंपांझी हे प्राणी विषुववृत्तीय या नैसर्गिक प्रदेशात आढळतात.
पाचवा प्रश्न आहे, कोणत्या नैसर्गिक प्रदेशातील अरण्यामध्ये जमिनीलगतचा भाग वनस्पतीहीन असतो? उत्तर, उष्ण वाळवंटी प्रदेश या नैसर्गिक प्रदेशातील अरण्यामध्ये जमिनीलगतचा भाग वनस्पतीहीन असतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, दुग्ध व्यवसायास पूरक प्रदेश कोणते? उत्तर, दुग्ध व्यवसायास पूरक गवताळ प्रदेश व उष्ण वाळवंटी प्रदेश आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, फल उत्पादनास अनुकूल नैसर्गिक प्रदेश कोणता? उत्तर, भूमध्य सागरी प्रदेश फलोत्पादनास अनुकूल नैसर्गिक प्रदेश आहे. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक छत्तीसवर जरा विचार करा यावर आधारित प्रश्न आहे. पहिला प्रश्न, वाघ सिंहासारखे प्राणी विषुववृत्तीय वनांच्या प्रदेशात का आढळत नाहीत? उत्तर, वाघ सिंहासारख्या हिंस्र पशूंना जगण्यासाठी जे पोषक वातावरण पाहिजे ते विषुववृत्तीय वनांच्या प्रदेशात नाही. विषुववृत्तीय प्रदेशातील हवामान उष्ण व दमट असल्यामुळे झाडपाला कुजून हवा रोगट बनलेली आहे. तसेच जास्त उष्णता व वर्षभर पावसामुळे घनदाट सदाहरित वनांची निर्मिती झाली आहे. त्यामुळे तिथे सरपटणारे जीव जास्त प्रमाणात आहेत. वाघ सिंहासारख्या प्राण्यांना आपली उपजीविका करण्यासाठी हरिण, रानगवे यासारखे तृणभक्षी प्राणी तेथे आढळत नाहीत. म्हणून वाघ सिंहासारखे प्राणी विषुववृत्तीय वनांच्या प्रदेशात आढळत नाहीत. दुसरा प्रश्न आहे, उष्ण वाळवंटी प्रदेश बहुधा खंडाच्या पश्चिम भागात आढळतात. उत्तर, खंडाच्या पश्चिम भागात पर्वतीय प्रदेश आढळतो. महासागरांपासून दूरवरील खंडांतर्गत स्थान व महासागरावरून वाहत येणारे बाष्पयुक्त वारे पोहोचू शकत नसल्यामुळे मध्य अक्षांशीय प्रदेशातील वाळवंटाची निर्मिती झालेली आढळते. पृथ्वीचे स्वांग परिभ्रमण, पृथ्वीच्या पृष्ठभागावर निर्माण झालेले अक्षवृत्तीय कमी जास्त भारपट्टे व त्यांना अनुसरून नियमित वाहणारे ग्रहीय वारे यामुळे दोन्ही गोलार्धात साधारणपणे वीस अंश ते तीस अंश अक्षवृत्तांच्या दरम्यान हवेच्या जास्त दाबाचे पट्टे निर्माण होतात. ही हवा कोरडी असते, त्यामुळे त्या भागात पाऊस पडत नाही. म्हणून वाळवंटी प्रदेश बहुधा खंडाच्या पश्चिम भागात आढळतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, उष्ण वाळवंटी प्रदेशात पशुपालन करतात. काय कारण आहे? तर उत्तर, उष्ण वाळवंटी प्रदेशात अतिउष्णता व अत्यल्प पर्जन्य यामुळे वनस्पतींची संख्या कमी आहे. तसेच शेती योग्य जमिनीचा तुटवडा आहे. लोकांना आपल्या गरजा भागवण्यासाठी दुसरे साधन नसल्यामुळे अनेक गरजा जनावरांपासून पूर्ण करतात. या प्रदेशात गाई, म्हशी, मेंढ्या, शेळ्या व उंट बहुसंख्येने आहेत. हे पशु त्यांच्या उपजीविकेचा मुख्य आधार आहेत. म्हणून वाळवंटी प्रदेशात पशुपालन करतात.
त्यानंतरचा प्रश्न आहे, वाळवंटी प्रदेशातील लोकांचे जीवन भटक्या स्वरूपाचे असते, काय कारण आहे? तर उत्तर, वाळवंटी प्रदेशातील लोकांचे जीवन अतिशय कष्टमय आहे. अतिउष्णता व अत्यल्प पर्जन्यामुळे पाण्याचा प्रश्न त्यांच्यासमोर नेहमी असतो. पाण्याच्या शोधार्थ त्यांना भटकावे लागते. गुरे पाळणे व चारणे हा या प्रदेशातील महत्त्वाचा व्यवसाय आहे. चरण्यासाठी पशुधन खेड्यातील सामायिक जमिनीवर अवलंबून असते. बराच भाग पीक लागवडीच्या दृष्टीने शुष्क आहे, परंतु तेथे कुरणे असतात. दुष्काळाच्या काळात भटके लोक मेंढ्याचे आणि उंटाचे कळप घेऊन गुरे चारण्यासाठी भटकत असतात. प्रश्न पाचवा आहे, गवताळ प्रदेशात मांसभक्षक प्राणी आढळतात, काय कारण आहे? उत्तर, गवताळ प्रदेशात विस्तीर्ण कुरणे व उंच आणि दाट गवत असल्याने त्यांच्यावर आपली उपजीविका करणारे तृणजीवी प्राणी विपुल प्रमाणात आढळतात. हे तृणजीवी प्राणी परिसंस्थेचा एक महत्त्वाचा घटक आहे. या तृणजीवी प्राण्यांवर आपली जीविका करणारे मांसभक्षक प्राणी असणे आवश्यक आहे, तेव्हाच ती परिसंस्था पूर्ण होऊ शकते. म्हणून गवताळ प्रदेशात मांसभक्षक प्राणी आढळतात. अशा प्रकारे प्रकरणामध्ये दिलेल्या सर्व उपप्रश्नांचा आपण अभ्यास केला आहे. आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, खालील विधाने लक्षपूर्वक वाचा, चूक असल्यास विधाने दुरुस्त करून पुन्हा लिहा. पहिला प्रश्न आहे, पहिलं विधान आहे, पश्चिम युरोपीय प्रदेशातील लोक सौम्य व उबदार हवामानामुळे उत्साही नसतात. उत्तर, हे विधान चूक आहे. दुरुस्त विधान आहे, पश्चिम युरोपीय प्रदेशातील लोक सौम्य व उबदार हवामानामुळे उत्साही असतात. दुसरं विधान आहे, प्रेयरी प्रदेशाला जगातील गव्हाचे कोठार असे म्हणतात. हे विधान बरोबर आहे. तर हे विधान बरोबर असल्यामुळे दुरुस्त करून लिहिण्याची गरज नाही. तिसरं विधान आहे, भूमध्य सागरी प्रदेशातील झाडांची पाने मेनचट असतात आणि झाडांची साल फार जाड असते. उत्तर, हे विधान चूक आहे. दुरुस्त विधान आहे, भूमध्य सागरी प्रदेशातील झाडांची पाने मेनचट असतात आणि झाडांची साल फार जाड असते. झाडातील पाण्याचे बाष्पीभवन कमी होते. चौथं विधान आहे, उष्ण वाळवंटी प्रदेशात उंट हा महत्त्वाचा प्राणी आहे, कारण तो अन्न पाण्याशिवाय दीर्घकाळ राहतो तसेच वाहतुकीसाठी उपयोगी आहे. हे विधान बरोबर आहे. आणि पाचवं विधान आहे, वाघ सिंहासारखे मांसभक्षक प्राणी विषुववृत्तीय प्रदेशात जास्त आढळतात. उत्तर, हे विधान चूक आहे. दुरुस्त विधान आहे, वाघ सिंहासारखे मांसभक्षक प्राणी मोसमी प्रदेशात व गवताळ प्रदेशात जास्त आढळतात. प्रश्न दुसरा, भौगोलिक कारणे द्या. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, मोसमी प्रदेशात प्रामुख्याने शेती व्यवसाय करतात. काय कारण आहे? उत्तर, शेतीस अनुकूल असे हवामान या प्रदेशात आहे. नैऋत्य मान्सून वाऱ्यापासून ठराविक ऋतूत पाऊस पडतो. स्वच्छ सूर्यप्रकाश व शेतीस योग्य मृदा या प्रदेशात आहे. तसेच हा प्रदेश लहान लहान असंख्य खेड्यांनी बनलेला आहे. त्यामुळे शेती हा त्यांचा प्रमुख व्यवसाय आहे. म्हणून मोसमी प्रदेशात प्रामुख्याने शेती व्यवसाय करतात. दुसरे विधान आहे, विषुववृत्तीय वनातील वृक्ष उंच वाढतात. काय कारण आहे? तर वनस्पतीच्या वाढीला पोषक असा पडणारा पाऊस सरासरी दोन हजार ते पाच हजार मिमी विषुववृत्तीय भागात पडतो. या प्रदेशात सूर्याची लंबरूप किरणे पडतात, त्यामुळे या वृक्षांना जास्तीत जास्त सूर्यप्रकाश मिळतो. जास्त उष्णता व वर्षभर पाऊस तसेच उष्ण व दमट हवामान हे सर्व अनुकूल घटकांमुळे विषुववृत्तीय वनातील वृक्ष उंच वाढतात. तिसरा प्रश्न आहे, टुंड्रा प्रदेशात वनस्पती जीवन अल्पकाळ टिकणारे असते. काय कारण आहे? उत्तर, टुंड्रा प्रदेशात सूर्यप्रकाशाची तीव्रता कमी असते. जमीन दीर्घकाळ गोठलेल्या स्थितीत असते. उन्हाळ्यात काही आठवड्यांच्या कालावधीत येथे वनस्पती जीवन फुलते. तसेच अल्पकाळ उन्हाळा व दीर्घकाळ हिवाळा असा ऋतू असतो. हवामानाची ही स्थिती वनस्पतींच्या वाढीला पोषक नसते, म्हणून टुंड्रा प्रदेशात वनस्पती जीवन अल्पकाळ टिकणारे असते. प्रश्न तिसरा आहे, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, तैगा प्रदेशाचा विस्तार कोणत्या अक्षवृत्तादरम्यान आहे? उत्तर, तैगा प्रदेशाचा विस्तार सुमारे पंचावन्न अंश उत्तर ते पासष्ट अंश उत्तर या अक्षवृत्तांच्या दरम्यान आहे. दुसरा प्रश्न आहे, सुदान प्रदेशातील कोणतेही तीन तृणभक्षक प्राणी सांगा. त्यांच्या संरक्षणासाठी त्यांच्या स्वसंरक्षणासाठी निसर्गाने कोणती व्यवस्था केली आहे? उत्तर, जिराफ, झेब्रा, कांगारू हे तीन सुदान प्रदेशातील तृणभक्षक प्राणी आहेत. त्यांच्या स्वसंरक्षणासाठी निसर्गाने चपळ पाय दिले आहेत. तसेच अंगावर रंगीत पट्टे व ठिपके दिलेले आहेत.
तिसरा प्रश्न आहे, मोसमी प्रदेशाखाली दिलेली वैशिष्ट्ये कोणती? उत्तर, ऋतुमानानुसार वारे दिशा बदलतात. नैऋत्य मान्सून वाऱ्यापासून ठराविक ऋतूत पाऊस पडतो. पावसाचे वितरण असमान व अनिश्चित असते. पावसाच्या वितरणानुसार वनस्पतींचे प्रकार पडतात. या प्रदेशातील लोकांच्या अन्नात व पोशाखात विविधता आहे. हा लोकांचा बहुतांश प्राथमिक व्यवसाय आढळतो. तसेच शेती हा येथील लोकांचा मुख्य व्यवसाय आहे. प्रश्न चौथा, जगाच्या नकाशात आराखड्यात पुढील नैसर्गिक प्रदेश दाखवा, सूची तयार करा. ते नैसर्गिक प्रदेश आहेत कोलोरॅडो वाळवंट, भूमध्यसागरी हवामान, ग्रीनलँडचा लोकवस्ती असलेला भाग, डाउन्स गवताळ प्रदेश, ब्रिटिश कोलंबिया. या नैसर्गिक प्रदेशाच्या त्यानुसार सूची तयार करून आपल्याला नकाशात त्या दर्शवायच्या आहेत. या ठिकाणी तो नकाशासुद्धा दिलेला आहे. त्यानंतर आहे उपक्रम. उपक्रमांमध्ये दिलेला प्रश्न आहे, आंतरजालाचा वापर करून या प्रकरणातील माहिती पडताळून पहा. विविध नैसर्गिक प्रदेशातील वनस्पती, प्राणी व लोकजीवन यांची चित्रे जमा करा. जगाच्या नकाशावरती चिटकवून कोलाज तयार करा. आता हा कृतीजन्य प्रश्न आहे. आपल्याला जगाचा नकाशा घ्यायचा आहे, त्यावर वेगवेगळे वनस्पती, प्राणी, लोकांचे जीवन कसे आहे, त्यांचा पोशाख, त्यांचं अन्न, ज्याप्रमाणे आपल्या या प्रकरणाच्या पहिल्या पृष्ठावर जे चित्र दिले आहे तशा प्रकारचे चित्र जमा करून एक कोलाज तयार करायचं आहे आणि छान छान कोलाज तयार करून आपल्या वर्गामध्ये चिपकवायचे आहे. तर हा गृहपाठासाठी प्रश्न आहे. आणि गृहपाठातील दुसरा प्रश्न आहे, नैसर्गिक प्रदेश कशाला म्हणतात? या प्रश्नाचे उत्तर सर्वांनी आठवणीने कमेंट बॉक्समध्ये पाठवायचे आहे. त्यासाठी या प्रकरणाचे दोन ते तीन वेळा काळजीपूर्वक वाचन करायचे आहे. आता आपण प्रकल्पामध्ये दिलेल्या प्रश्नांचा अभ्यास करूया. प्रकल्पामध्ये दिला आहे, आतापर्यंत आपण अनेक भौगोलिक बाबी अभ्यासल्या आहेत. उदाहरण अक्षांश, रेखांश, वृत्तजाळी, एखाद्या प्रदेशाचे हवामान, प्राकृतिक रचना, वनस्पती व प्राणी जीवनातील विविधता इत्यादी. आता आपण या संदर्भाने एक उपक्रम करूया. आंतरजालाचा तसेच इतर स्रोतांचा वापर करून कोणत्याही दोन नैसर्गिक प्रदेशातून प्रत्येकी एका देशाची माहिती, छायाचित्रे इत्यादी मिळवा. तसेच खालील मुद्द्यांचा वापर करून या देशांसाठी कोलाज तयार करा. त्यांचे वर्गात प्रदर्शन भरवा. आपल्या कोलाजच्या साहाय्याने सादरीकरण करा. आता आपण भारत या देशामध्ये राहतो, त्यामुळे भारत देशाचीच माहिती लिहूया. देशाचे नाव भारत आणि स्थान आणि विस्तार. भारत देशाचे स्थान आणि विस्तार कसा प्रकारचा आहे? भारताचे स्थान उत्तर आणि पूर्व गोलार्धात आहे. ते आशिया खंडाच्या दक्षिण भागात मध्यवर्ती आहे. कर्कवृत्त भारताच्या मध्यभागातून जाते.
भारताच्या मुख्य भूप्रदेशाचा अक्षवृत्तीय विस्तार आठ अंश चार अठ्ठावीस उत्तर ते सदोतीस अंश सहा त्रेपन्न उत्तर आहे. याप्रमाणे त्याचा एकूण अक्षवृत्तीय विस्तार एकोणतीस अंश दोन ते पंचवीस इतका आहे. भारताचे दक्षिण टोक हे सहा अंश पंचेचाळीस उत्तर अक्षवृत्तावर असून ते इंदिरा पॉईंट या नावाने ओळखले जाते. भारताचा रेखावृत्तीय विस्तार अडुसष्ट अंश सात तेहतीस पूर्व सत्त्याण्णव अंश चोवीस सत्तेचाळीस पूर्व असा आहे. याप्रमाणे त्याचा एकूण रेखावृत्तीय विस्तार एकोणतीस अंश सतरा चौदा आहे. त्यानंतर आहे हवामान. भारताचे हवामान बघा. भारताचे हवामान मान्सून प्रकारात मोडते. देशाच्या मध्यातून गेलेल्या कर्कवृत्तावर जवळजवळ वर्षभर सूर्यकिरणे लंबरूप पडतात. त्यामुळे तिथे वर्षभर तापमान अधिक असते. सरासरी वार्षिक तापमान कक्षा दक्षिणेकडे वाढते. उष्ण हवेचा उन्हाळा मार्च ते मे महिन्यापर्यंत असतो. पावसाळा जून ते सप्टेंबरपर्यंत सुरू होतो. नैऋत्य मोसमी वाऱ्यांपासून भारतात पाऊस पडतो. माघारी मान्सूनचा काळ ऑक्टोबर ते नोव्हेंबर असतो. हिवाळा डिसेंबर ते फेब्रुवारी महिन्यात असतो आणि ईशान्य मोसमी वाऱ्यामुळे पूर्व किनाऱ्यावर हिवाळ्यात पाऊस पडतो. वनस्पती. भारतातील वृष्टी व तापमानाची विविध स्थिती आणि विविध भूरूपे यामुळे वनस्पतीमध्येही भिन्नता आढळते. भारतातील वेगवेगळ्या वनस्पती प्रजातींची संख्या सुमारे पंचेचाळीस हजार इतकी असून त्यांचे पुढीलप्रमाणे वर्गीकरण केले आहे. उष्णप्रदेशीय सदाहरित वनस्पती यात देवदार, धूप, जांभूळ, बेत, मेसा, तून, गुर्जन, चापलास, कोकम, चाफा, बांबू, ऐन, सेमूल, गुटेल, लॉरेल, रोजवूड, हळद, कुसुम, चेस्टनट, आंबा इत्यादी वृक्ष आढळतात. उष्णप्रदेशीय पानझडी वनस्पतीमध्ये यात साग, साल, चंदन, अर्जुन, ऐबनी, मलबेरी, कुसुम, पळस, महू, धूप, लॉरेल, खैर वृक्ष आढळतात. उष्णप्रदेशीय काटेरी वनस्पती यात बाभूळ, बोर, शमी, शिसवी, निवडुंग, कडुलिंब, उंबर इत्यादी वनस्पती आढळतात. उपोष्ण प्रदेशीय वनस्पती यामध्ये oak, chestnut, ash, birch, pine, fir, hemlock, चीर इत्यादी वृक्ष आढळतात. हिमालयातील समशीतोष्ण प्रदेशातील वनस्पती यामध्ये देवदार, oak, ash, maple, olive, spruce, walnut, poplar, chestnut, birch, elm, laurel इत्यादी वृक्ष आढळतात.
अल्पीय वनस्पती यामध्ये silver fir, pine, birch, juniper इत्यादी वृक्ष आढळतात. आणि समुद्रतटीय व दलदल प्रदेशीय वनस्पती यामध्ये पेटारी, इंगळी, वाळुंज, कमळ, नाबळी, शिंगाडा, कुमुद ह्या जलवनस्पती, शोला, पाणकणीस, लव्हाळा ह्या औषधी वनस्पती, रोनसा, कनवाळ, कोगन, उला, शतावरी, वाळा हे गवत प्रामुख्याने आढळते. त्यान त्यानंतरचा मुद्दा आहे प्राणी. भारतात विविध प्रकारचे वन्य प्राणी देशाच्या विविध भागात आढळतात. भारतात पासष्ट हजारहून अधिक प्राणी प्रजाती आहेत. भारतात हत्ती, सांबर, चितळ, हरिण, कस्तुरी मृग, वाघ, बिबटे, रानकुत्रा, काळी व पांढरी अस्वले, एकशिंगी गेंडा, रानम्हशी, बारशिंगे, हिमबिबट्या, रानमेंढी, तपकिरी अस्वल, याक, मेंढ्या, लांडगे, लाल पॅन्डा, काळ्या रंगाचा बिबट्या, सोनेरी वानर, बंगाली वाघ, रानडुकरे, रानगाढव, काळवीट, गवा, नीलगाय, चौशिंगा, चित्ता, चरस, रानमांजर, कोल्हा, वाघ, सिंह, माकडे इत्यादी प्राणी आढळतात. तसेच भारतात विविध प्रकारचे सरपटणारे प्राणी आहेत. त्यात साप, सरडे इत्यादी आढळतात. सरपटणाऱ्या प्राण्यांची संख्याही भारतात जास्त आहे. भारतात विविध प्रकारचे पक्षी आढळतात. त्यामध्ये मोर, हंस, बदक, तितर, कबूतर, पोपट, साळुंखी, मैना, कोकिळा, कावळा, चिमणी, बगळा, पारवा, सुतार, करकोचा, ससाना, खंड्या, घार, गिधाड, गरुड, माळढोक इत्यादी. तसेच सागरी भागात प्रामुख्याने मगर, कासव, खेकडे, मासे असे असंख्य जीव वाढतात. त्यानंतर आहे मानवी जीवन. भारत देश सांस्कृतिक, भौगोलिक तसेच प्रशासकीयदृष्ट्या पाच प्रदेशामध्ये विभागला गेला आहे. प्रत्येक प्रदेशामध्ये भाषा, बोली, संस्कृती, खाद्यप्रकार, वस्त्र इत्यादी विविधता आढळते. म्हणून भारताला विविधतेने नटलेला सर्वधर्म समभाव असा देश म्हटले जाते. भारतीय खाद्यप्रकारात अनेक खाद्यपदार्थांचा समावेश होतो. वरण, भात, भाजी, पोळी, ज्वारी, नाचणीच्या भाकरी हे प्रमुख अन्न असून वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळे खाद्यपदार्थ मिळतात. जसे गुजरातमध्ये ढोकळा, ठेफले, दक्षिण भारतात इडली, डोसा, उत्तपम, उत्तर भारतात छोले भटुरे इत्यादी अनेक खाद्यपदार्थ आढळतात. त्यानंतर आहे पोशाख. वस्त्रांच्या बाबतीतही भारतात विविधता आढळून येते. प्रत्येक प्रदेशाचा एक विशिष्ट पेहराव असतो, परंतु आधुनिक भारतात आधुनिक वस्त्रे दिसून येतात. त्यानंतर मानवी व्यवसाय. भारत देश हा खेड्यांचा देश म्हणून ओळखला जातो. शेती हा येथील प्रमुख व्यवसाय आहे. भारतात प्राथमिक, द्वितीयक, तृतीयक व चतुर्थ श्रेणीचे व्यवसाय केले जाते. शेतीबरोबरच कुटीर उद्योग, लघुउद्योग, पशुपालन हे खेड्यातील प्रमुख व्यवसाय आहेत.
देशाची वैशिष्ट्ये. आता भारत देशाची वैशिष्ट्ये बघा. आपली मातृभूमी असलेला भारत हा भौगोलिक व ऐतिहासिक दृष्टीने एक महान देश आहे. प्राचीन काळापासून तो त्याच्या सांस्कृतिक आणि व्यापारी समृद्धीसाठी ओळखला जातो. मूळ द्रविड रहिवाशांशी आर्यांचे सम्मिलीकरण झाल्यामुळे ही अभिजात भारतीय संस्कृती उदयाला आली आहे. भारत हा देश विविधता असलेली भूमी आहे. भारताचा विस्तार मोठा असून वेगवेगळ्या प्रकारची भौगोलिक विविधता येथे आहे. त्याचे प्रतिबिंब विविध नैसर्गिक स्रोताच्या रूपाने आपण पाहू शकतो. भारताचा विस्तार उत्तरेकडील हिमालयाच्या बर्फाच्छादित पर्वतरांगापासून ते दक्षिणेला कन्याकुमारीपर्यंत आहे. भारतात विपुल नैसर्गिक साधनसंपत्ती आहे. उदाहरण सूर्यप्रकाश, सुपीक मृदा, प्राणी, खनिजे, वनस्पती, प्राणीजीवन इत्यादी. या सर्वांनी आपल्या मातृभूमीच्या प्रगतीत भर घातली आहे. भारत हा लोकशाही प्रधान देश आहे. प्रशासनाच्या सोयीसाठी आणि प्रादेशिक विकासासाठी त्याची एकोणतीस घटक राज्ये आणि सात केंद्रशासित प्रदेशात विभागणी केली आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारत हा जगातील सातव्या क्रमांकाचा मोठा देश आहे. अशा प्रकारे आपण प्रकल्पामध्ये दिलेल्या प्रश्नांचा सविस्तर अभ्यास केला आहे आणि वर्ग सातवी प्रकरण सहावे नैसर्गिक प्रदेश या प्रकरणामध्ये दिलेले उपप्रश्न सांगा पाहू, नकाशाशी मैत्री, जरा डोके चालवा यावर आधारित प्रश्नांचा अभ्यास, स्वाध्याय, उपक्रम, गृहपाठ, प्रकल्प हे सुद्धा सविस्तर अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्याय संबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.